रामकृष्ण हरी. हे बघा शिवकांची मंदिर परिसर. हे मंदिर बघा, खांब मंदिराचे
एका ठिकाणी झालं बाबा.
किती सुंदर डिझाईन त्या खांबावर आणि किती खांब आहेत त्याची गणती नाही. चारही बाजूनी इतकंच मोठं मंदिर आहे, चारही बाजूनी. हे नंदी भगवान. ओम श्री सरगुरु शिवासमी सिद्धर. इथले सद्गुरू असणार आहेत हे. बघा हा परिसर. खूप सुंदर परिसर आहे शिवकांची. आता विष्णुकांचीला जायचं. चला, हा बघा कळस दिसतोय सोनसळा. चारही बाजूनी दरवाजे. ही पलीकडचं दिसतंय, त्याच्यानंतर इकडून पण आहे, पाठीमागून पण असणार आहे.